नमस्कार मित्रांनो, अल्पभूधारक शेतकऱ्यांना आता ट्रॅक्टर घेणे अगदी सोपे झाले आहे, कारण त्यांना सरकार आता 1.5 लाख रुपये अनुदान ट्रॅक्टर घेण्यासाठी देणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक महत्त्वाच्या अशा योजना राबवल्या जात आहेत. या योजनाच्या माध्यमातून शेती क्षेत्रामध्ये अनेक महत्त्वाच्या पायाभूत सुविधा तसेच यांत्रिकीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक योजनाच्या माध्यमातून अनुदान स्वरूपात मदत करण्यात येत असल्यामुळे राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना देखील खूप मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसून येत आहे. यामध्ये जर बघितलं तर कृषी क्षेत्रामध्ये यंत्राचा वापर सध्याच्या काळात मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे राज्य सरकारने कृषी यांत्रिकीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी विविध योजना राबवण्यास सुरुवात केली असून याच माध्यमातून राज्यातील लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांना ट्रॅक्टरसाठी अनुदान देण्यात येत आहे. ही ट्रॅक्टरची योजना नेमकी काय आहे, या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा याबाबतची माहिती आता आपण घेणार आहोत. ही योजना राज्यातील लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांना शेतीमध्ये ट्रॅक्टरसारख्या यंत्राचा वापर करता यावा यासाठी व त्यांचा उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ व्हावी याकरता कृषी यांत्रिकीकरण प्रोत्साहन योजना राबवली जात आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना ट्रॅक्टर करता 1.5 लाख रुपये अनुदान देण्यात येत आहे. बऱ्याचदा अल्पभूधारक शेतकऱ्यांना पैशाअभावी आधुनिक यंत्रसामग्री खरेदी करणे अवघड होते. त्यामुळे यांत्रिकीकरणाचा वापर करण्याकरता आवश्यक यंत्रसामग्री खरेदीपासून ते शेतकरी वंचित राहतात. त्यातल्या त्यात ट्रॅक्टरसारख्या यंत्राचा वापर शेतीतील बऱ्याच कामामध्ये होत असल्याने राज्यातील अल्पभूधारक शेतकरी ट्रॅक्टर खरेदीपासून वंचित राहू नयेत म्हणून सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिला शेतकरी, अनुसूचित जाती आणि जमातीतील शेतकऱ्यांना 50% अनुदान देण्यात येत आहे. तसेच कृषी यांत्रिकीकरण प्रोत्साहन योजनेच्या माध्यमातून इतर सर्व शेतकऱ्यांना 40% अनुदान देण्यात येत आहे व ट्रॅक्टरसाठी हे अनुदान 1 लाख रुपये ठेवण्यात आलेले आहे. या योजनेच्या माध्यमातून एकाच वेळी एका शेतकऱ्याला लाभ मिळणार आहे. जर तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून ट्रॅक्टर खरेदीवर अनुदान मिळवायचे असेल तर तुम्हाला mahadbt farmer agri log in या लिंकवर जाऊन अर्ज करता येईल किंवा तुमच्या जवळच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन सुद्धा प्रत्यक्ष अर्ज सादर करता येत असतो. यासाठी घरबसल्या ऑनलाईन अर्ज तुम्ही mahadbt.maharashtra.gov.in/farmer/agri login या वेबसाईटवर जाऊन तुमचा अर्ज करून ट्रॅक्टर खरेदी करू शकता. धन्यवाद.